नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे AarviRaj Food. सर्वप्रथम तुम्हाला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. नारळी पौर्णिमा स्पेशल आपण खोबऱ्याच्या वड्या कशा करणार आहोत ते पाहणार आहोत. चला तर मग बघूया, let's go.
मी इथे ओला नारळ फोडून त्याचे छान असे काप करून घेतलेले आहेत आणि हे खोबरं मी मिक्सर जारमधून काढून घेणार आहे. खोबऱ्याचे पाठीमागचे कवर काढलेले आहे जेणेकरून आपली बर्फी एकदम पांढरी शुभ्र होणार आहे. आणि खोबरं बघा किती छान पांढरं शुभ्र दिसतंय. हे आता आपलं 4 वाटी खोबरं झालेलं आहे आणि यामध्ये मी माप घेत आहे साखरेचे 3 वाटी. 4 वाटी खोबरं आणि 3 वाटी साखर. एका भांड्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हे खोबरं जे आहे ते असं छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्यातला जो ओलसरपणा आहे तो निघून जाणार आहे. त्यामुळे आपली वडी जास्त दिवस टिकणार आहे. तसंच आपण हे असं छान असं गॅसवर, मंद गॅसवर भाजत राहायचं आहे खोबरं. आता त्याच्यानंतर आपण ह्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. आपण साखरेचं प्रमाण 3 वाटी घेतलेलं आहे. 4 वाटीला 3 वाटी साखर घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पण छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही बर्फी करताना आपण एकाग्रतेने केली पाहिजे, दुसरं कोणतंही काम त्यावेळी करायचं नाही आहे, कारण खोबरं हे खाली लागू शकतं, नंतर मग तो वास वेगळा येणार, वडी नीट बनणार नाही. त्याच्यानंतर साखर विरघळल्यानंतर मी यामध्ये दुधाचा वापर केलेला नाही, मी फक्त यामध्ये खवा घातलेला आहे, तोही छान याच्यामधून भाजून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळी आपल्याला वाटेल भांड्यामध्ये खोबऱ्याचा असा गोळा तयार होत आहे तर त्याच वेळेला आपण हे गॅसवरून उतरायचं आहे. त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, एका ताटीला तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा वाटीच्या साहाय्याने हे पसरून असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच वडी ही छान पडणार आहे. छान आपण असं प्रेस करून वाटीने हे मिश्रण असं वडीसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपण पाहिजे ते ड्रायफ्रूट्स आपण यावरती टाकणार आहोत. तुम्ही बघू शकाल मी यामध्ये बदाम आणि पिस्ता वापरला आहे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्याच्यानंतर वडी अगदी गार होण्याच्या अगोदर थोडी कोमट असते त्यावेळेलाच आपण याचे काप करणार आहोत. मी इथे सुरीच्या साहाय्याने वडीचे काप बनवते आहे, म्हणजे तेच खोबऱ्याचे आपले वडीचे छान असे काप करून घ्यायचे आहेत. जसा आकार पाहिजे तसा आपण आकार करू शकतो.
राहिलेले दुसरं मिश्रण होतं ते मी दुसऱ्या ताटलीमध्ये थोडंसं घातलेलं आहे आणि हे थोडंसं होतं त्यामुळे थोडी पातळ ही वडी झालेली आहे आणि ही एकदम इन्स्टंट झालेली आहे लगेच. तुम्ही बघत असाल अजून थोडा वेळ आहे पण कोमट आहे त्यामुळे थोडी ओलसर वाटते, पण ही खूप ड्राय होणार आहे. इकडे ही काढूस्तोपर्यंत ही पण वडी तयार झालेली आहे. बघा, अजून थोड्या वेळाने खूप एकदम पूर्ण आपली ती प्रॉपर वडी झालेली असेल, सेट झालेली असेल. आणि ही मी वडी आता प्लेटिंग करते. तुम्ही बघत असाल वडी किती छान झाली, अगदी पांढरी शुभ्र. आपण मी पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे आपल्याला जे पाठीमागचं कवर असतं खोबऱ्याचं ते काढून घ्यायचं आहे सुरीच्या सहाय्याने, त्यामुळे वडी एकदम आकर्षक दिसते, अजिबात काळपट दिसत नाही. आणि वडी पण अशा तऱ्हेने मिक्सरमधून खोबरं बारीक केलं ना की ते अगदी जिभेवर विरघळणारी बर्फी तयार होते. तुम्हीही नक्की करून पहा आणि नारळी पौर्णिमा साजरी करा. Thank you. Recipe तुम्ही पाहिलीच असेल, तुम्हीही नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.